नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आतापर्यंत आपण या दोन हजार चोवीस अकॅडमिक इयरची सर्व ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट केली आहे. आता सध्या एक शेवटचा फेज सुरूच आहे, ते तर कंप्लीट होईलच. आम्ही जसं ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलं होतं की सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्ही अगदी तुम्हाला मदत करणार आहेत. मग आम्ही याच्या पड- पुढचा देखील विचार केलाय. तुम्ही ऍडमिशन तर घेतलंय खरं, पण ऍडमिशन सोबत महत्वाचं काय असतं की आपल्याला स्कॉलरशिप मिळणं. स्कॉलरशिप हा फॅक्टर ऍडमिशन प्रोसेसमध्ये जेवढा महत्त्वाचा आहे, अगदी तेवढाच महत्त्वाचा पुढचा आहे. कारण की ऍडमिशन घेणं हे सोपं नाही आहे. ऍडमिशन घेतल्यानंतर कॉलेजेसच्या आपण फी पाहतोय, एमबीबीएसच्या सर्वात जास्त फीस आहेत, काही डीम युनिव्हर्सिटीच्या खूप जास्त फीस प्रमाणात आहेत, आयुर्वेदा करतायत फीस जास्त आहे. मग ह्यामध्ये आपल्याला स्कॉलरशिप मिळणं हे खूप जास्त महत्वाचं आहे. मग सर्वांना माहीत आहे, महाडीबीटीवर आपण गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिपचा फॉर्म भरतोय. ह्या स्कॉलरशिप बद्दल अगदी सर्व विद्यार्थी आणि महत्वाचं करून पालक या प्रवर्गांना देखील हे महत्वाचं माहीत आहे. मग ह्या गव्हर्नमेंट स्कॉलरशिप सोबत आपल्याला प्रायव्हेट काही स्कॉलरशिप असतात, हे खूप कमी विद्यार्थ्यांना माहिती आहे. काही विद्यार्थ्यांनी फक्त ऐकलंच आहे. मग ह्या प्रायव्हेट स्कॉलरशिप कशा पद्धतीने असतात, ह्या प्रायव्हेट स्कॉलरशिप अगदी कोणकोणत्या आहेत, मग ह्या प्रायव्हेट स्कॉलरशिपला अप्लाय करायचं असेल तर कशा पद्धतीने अप्लाय करता येईल, मी या प्रायव्हेट स्कॉलरशिपला इलिजिबल आहे का, इलिजिबल असेल तर त्याचा क्रायटेरिया एक्झॅक्टली कशा पद्धतीने आहे आणि किती प्रमाणामध्ये मला या स्कॉलरशिप मिळतील. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल, गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप तर त्या क्रायटेरियामध्ये बसत असेल तर मिळतेच, पण त्या समवेत जर तुम्हाला प्रायव्हेटच्या स्कॉलरशिप जर मिळत असतील तर तुम्हाला अगदी एज्युकेशन घेणं खूप सोप्या पद्धतीनं जाईल. मग ह्या प्रायव्हेटच्या स्कॉलरशिप कशा पद्धतीनं असू शकतील हे सांगण्यासाठी आमचे एक मित्र आहे सुजय जो- जोशी, ज्यांचं माझ्यासोबतच व्ही आय टी कॉलेजमधून इंजिनिअरिंग पासआउट झालेले आहेत ते. त्यानंतर त्यांनी एक कंपनी सुरू केली आहे फॉस्सो एज्युटेक, हे तुम्ही पाहू शकता. त्याचे ते को फाउंडर आहेत आणि त्याच्यानुसार ते आपल्याला इथून पुढचं मार्गदर्शन करतील की कशा पद्धतीने आपल्याला स्कॉलरशिप मिळतील आणि तुम्हाला गव्हर्नमेंट स्कॉलरशिपसाठी सुद्धा ते असिस्टन्स प्रोव्हाइड करतील. पण महत्वाचं काय आहे, PRIVATE SCHOLARSHIP. प्रायव्हेट स्कॉलरशिपचा बेनिफिट कशा पद्धतीने तुम्हाला घेता येईल, त्याचे फॉर्म एक्झॅक्टली कशा पद्धतीने असतील, फॉर्म फिलअप करण्यापासून ते स्कॉलरशिप मिळून देण्यापर्यंत पूर्ण असिस्टन्स पूर्ण त्यांची टीम करून देणार आहे. तर मी अ, सर्वप्रथम सुजय जोशी यांना इंट्रोड्यूस तुमच्यासमोर करतो आणि पुढचं पूर्ण कशा पद्धतीने प्रायव्हेट स्कॉलरशिप तुम्हाला मिळू शकतील, त्याचा असिस्टन्स कशा पद्धतीने ते प्रोव्हाइड करणार आहेत, हे तुम्हाला पुढचं मार्गदर्शन कळतील. त्याच्यामुळे मी सुजय जोशी यांना विनंती करतो की त्यांनी पुढील सर्व सेमिनारचं ऑर्गनायझेशन त्यांनी करायचं आहे. सुजय.
Yes, thank you so much Rishikesh sir.
Thank you.
नमस्कार अ, विद्यार्थ्यांनो आणि पालकांनो. मी सुजय जोशी, को फाउंडर फॉस्टू एड्युटेक. सो ऋषी सरांनी जशा प्रकारे सांगितलं की प्रायव्हेट स्कॉलरशिपबद्दल माहितीच नाही आहे स्टुडंट्सला किंवा पालकांना, किंवा त्याचा काय बेनिफिट एक्स्ट्रा होऊ शकतो, राईट?
मी मी स्वतः इंजिनिअरिंग करत असताना सुद्धा मला या स्कॉलरशिपचा खूप बेनिफिट झालेला आहे आणि बऱ्यापैकी अमाऊंट ही स्वतः आपण सबस्क्राईब करू शकतो कॉलेजच्या फीसमध्ये. ठीक आहे. सो फॉस टू फॉस टू हे काय करतं, एक प्लॅटफॉर्म आहे जिथे स्टुडंट्सला प्रायव्हेट स्कॉलरशिपबद्दल माहिती मिळते, ज्या पूर्ण इंडियामध्ये अवेलेबल आहेत, राईट. सो सो जर कंपनीबद्दल सांगायचं झालं तर आतापर्यंत आपण जवळपास चार ते पाच हजार विद्यार्थ्यांना पाच करोड रुपयापर्यंतची अमाऊंट कम्युलेटिव्हली मिळवून देण्यात मदत केलेली आहे आणि इंडियामध्ये जे टॉप थर्टी स्टार्टअप्स आहेत त्यापैकी एक स्टार्टअप फॉस टू आहे, राईट. सो बेसिकली आमचं जे व्हिजन किंवा मिशन आहे ते स्टुडंटला फायनान्शियली कशा प्रकारे हेल्प आपण करू शकतो, राईट, त्यांच्या एज्युकेशनसाठी हे आहे, त्यावरती आपण काम करतोय. त्यासाठी आम्ही एक प्रोग्राम तयार केलेला आहे ज्याचं नाव आहे स्कॉलरशिप फॅसिलिटेशन सेंटर. हे डिजिटल फॅसिलिटेशन सेंटर आहे वेबसाईटच्या थ्रू, ठीक आहे, ज्यामध्ये इंडियामध्ये जेवढ्या पण प्रायव्हेट स्कॉलरशिप्स अवेलेबल आहेत त्यांचा ॲक्सेस तुम्हाला मिळतो, त्याचा ॲप्लिकेशन सपोर्ट मिळतो. त्यासोबतच आमचे काही डायरेक्ट टायअप्स आहेत कंपनीसोबत किंवा काही फाउंडेशनसोबत, त्यांच्यासाठी आपण रिकमेंडेशन लेटर्स तुमच्यासाठी प्रोड्यूस करतो, जेणेकरून तुम्हाला प्रायोरिटी मिळू शकते स्कॉलरशिप मिळण्यासाठी. ठीक आहे, राईट. आता यामध्ये काय बेनिफिट्स होऊ शकतात स्टुडंटसाठी, तर प्रत्येक वर्षी जवळपास दहा हजार रुपये ते एक लाख रुपयापर्यंतच्या स्कॉलरशिप यामध्ये मिळतात. मल्टिपल स्कॉलरशिप्स मिळू शकतात स्टुडंटला. जेव्हा एखादी एक्स्ट्रा अमाऊंट जर आपल्याला मिळत असेल तर डेफिनेटली तुमच्या पॅरेंट्सवरतीचं जे बर्डन आहे फीससाठीचं ते कमी होऊ शकतं. त्यासोबतच तुमचं जे स्टडीजवरती अटेन्शन आहे ते वाढू शकतं. ठीक आहे. आणि त्यासोबतच फॉस्टूच्या काही एक्स्ट्रा फॅसिलिटीज फॅसिलिटीज मिळतात ट्रेनिंग फेलोशिपबद्दल, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती मिळू शकते. ठीक आहे. यासोबतच कॉलेजला पण बेनिफिट्स होतात त्यांचे ॲक्रिडिटेशन वाढण्यामध्ये, राईट. आणि तुम्हाला ज्या स्कॉलरशिप मिळत आहेत ते कॉलेजमध्ये सुद्धा दोन मोठ दोन प्रकारे अवेलेबल होऊ शकतात, एक तुमच्या अकाउंटवरती आणि दुसरं आहे directly to college, right. So याचं बेसिस काय आहे? इंडियामध्ये दोन हजार चौदा साली एक ऍक्ट पारित करण्यात आला होता ज्याचं नाव आहे सी एस आर ऍक्ट. ठीक आहे. हे तुम्हाला माहिती असावं यासाठी मी सांगतोय. ज्या कंपन्यांचा turnover thousand C R plus आहे किंवा five hundred C R net worth आहे किंवा five C R net profit आहे, अशा कंपन्यांना मॅन्डेटरी केलेलं आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने एज्युकेशन किंवा मेडिकल किंवा सोशल सेक्टरमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी, बेनिफिट्स मिळवून देण्यासाठी. ठीक आहे. सो इथे स्क्रीनवरती तुम्हाला काही मोजके लोगोज दिसत असतील, राईट. तर हे या सर्व कंपन्या आहेत ज्या स्कॉलरशिप प्रोव्हाइड करतात स्टुडंटला. काही एक्झाम्पल्स मी दिलेले आहेत. असे इंडियामध्ये जवळपास हजार ते दीड हजार स्कॉलरशिप प्रोव्हायडर्स आहेत जे दरवर्षी स्कॉलरशिप अनाऊन्स करतात. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल इथे तुम्हाला कोलगेट दिसत असेल, एल आय सी दिसत असेल, राईट? आता कोलगेटचं आपण टूथपेस्ट यूज करतो, बट आपल्याला हे माहिती नाही आहे की कोलगेट सुद्धा आपण आपल्याला स्कॉलरशिप मिळवून देते दरवर्षी. फेअर अँड लवली फाउंडेशन, या प्रत्येक कंपनी त्यांच्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसचं त्याचं प्रमोशन होतं, त्यांच्या स्कॉलरशिपचं प्रमोशन होत नाही. L I C scholarship, L I सीच्या पॉलिसीजबद्दल सर्वांना माहिती आहे, पण स्कॉलरशिपबद्दल माहिती नाही आहे, राईट? इव्हन बँक सुद्धा, H D F C, I C I C I, आपण एज्युकेशनल लोनसाठी बँक्समध्ये जातो, पण त्यांना तिथे स्कॉलरशिपबद्दल अवेअरनेस नसतो. तुमच्या माहितीस्तव सांगतोय मी, H D F C, I C I C I यांच्या सुद्धा स्कॉलरशिप्स आहेत अवेलेबल, ठीक आहे, पण त्याची अवेअरनेस नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचे बेनिफिट्स मिळत नाही, ठीक आहे. सो यामध्ये खूप मोठा गॅप आहे, तो आम्ही आयडेंटिफाय केला की स्टुडंटला एकतर प्रायव्हेट स्कॉलरशिपबद्दल माहितीच नाहीये, माहिती असेल तर त्याचा प्लॅटफॉर्म काय आहे, त्याचं प्रोसिजर्स काय असतात त्याबद्दल माहिती नाहीये, राईट? आणि इंडियामध्ये जवळपास दरवर्षी पंधरा हजार करोडचा सी एस आर फंड हा जनरेट होत असतो. तर या हा जो गॅप आहे हा भरून काढण्याचं काम फॉस्टू एड्युटेक करत आहे गेली चार वर्ष, ठीक आहे, राईट? सो बेसिकली कशा स्टुडंट्सला इथे स्कॉलरशिप मिळू शकतात आणि आम्ही कुठल्या स्टुडंटला इथे प्रेफर करतो. सो यामध्ये तुम्ही पाहू शकता category A, which is a merit based category, ज्यामध्ये तुम्हाला टेन्थ आणि ट्वेल्थ या दोन्हीमध्ये सुद्धा सेव्हन्टी पर्सेंटच्या अबोव मार्क्स असणं गरजेचं असतं, ठीक आहे. त्यासोबतच तुमचं फॅमिली इन्कम जे आहे, तुमचा उत्पन्नाचा दाखला जो आहे त्यावरती तीन लाखाच्या खालची अमाऊंट असणं अपेक्षित असतं, ठीक आहे. सो हा मेरिट बेस्ड क्रायटेरिया आहे. Second category is B category, ज्यामध्ये सिंगल पॅरेंट स्टुडंट मीन्स ज्यांचे वडील किंवा आई दोन्हीपैकी एक जण एक्सपायर झालेला आहे काही कारणास्तव, किंवा कोणी ऑर्फन असेल किंवा कोणी फिजिकली हँडिकॅप असेल, ठीक आहे. तर अशा स्टुडंटसाठी कॅटेगरी बी मध्ये आपल्याकडे प्रोव्हिजन्स आहेत, ज्यामध्ये त्यांना टेन्थ आणि ट्वेल्थमध्ये सेव्हन्टी पर्सेंटच्या अबोव्ह मार्क्स असायला पाहिजेत आणि त्यांची फॅमिली इन्कम जी आहे ते तीन लाखाच्या खाली असणे अपेक्षित आहे, ठीक आहे. सो या दोन कॅटेगरीसाठी आत्ताच्या डेटमध्ये आप-, आपल्याकडे स्कॉलरशिप अवेलेबल आहेत, ठीक आहे. सो हा जो प्रोग्राम आहे हा एक पेड प्रोग्राम असतो, ज्याची वन टाइम रजिस्ट्रेशन फीस दोन हजार तीनशे रुपये असते, ठीक आहे. हा पूर्ण एक वर्ष चालणारा प्रोग्राम असतो from the date date of your registration, right. आता यामध्ये जर एक वर्षामध्ये तुम्हाला इथून एखादी स्कॉलरशिप मिळू मिळवून देण्यात आम्ही मदत करू शकलो, तर पुढच्या वर्षी तुम्हाला हा प्रोग्राम रिन्यू करायचा असतो same amount of fees pay करून दोन हजार तीनशे रुपये. आणि इन केस जर तुम्हाला कुठलीही स्कॉलरशिप या प्रोग्रामच्या थ्रू पुढच्या एक वर्षामध्ये आम्ही मिळवून नाही देऊ शकलो, तर तुमच्यासाठी आपण एक रिफंड पॉलिसी इथे अनाऊन्स केलेली आहे, व्हायब्रंट इन्स्टिट्यूट सोबत आपण काम करत असल्यामुळे.
तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. जर तुम्हाला स्कॉलरशिप नाही मिळाली तर तेवीसशे रुपये तुम्हाला ॲज it is refund सुद्धा मिळू शकतील after fifteen months. Okay, right? किंवा तुम्ही कंटिन्यू करू शकता नेक्स्ट इयरसाठी सुद्धा. ओके, सो आत्तापर्यंत जे आम्ही काम केलेलं आहे, जवळपास पाच करोड रुपयाचा फंड आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवला आहे. ऑन अन ॲव्हरेज तीस ते चाळीस हजार रुपयाचा फंड विद्यार्थ्यांना पोहोचवला गेलेला आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेऊ शकता की अमाऊंट किती असू, ती एक्स्ट्रा येते आणि त्याचा काहीतरी बेनिफिट होतोय. तुमच्या कॉलेजच्या फीससाठी असेल किंवा हॉस्टेलसाठी असेल किंवा रेग्युलर युसेज जो आहे एज्युकेशनल एक्सपेन्समध्ये त्यासाठी होऊ शकतो. ठीक आहे, राईट? सो हे काही आमचे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन आहे, ते तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता किंवा या नंबर्सवरती तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवरती किंवा मेलवरती कॉन्टॅक्ट करू शकता. राईट? ओके, सो यासोबतच जसं ऋषी सरांनी सांगितलं की गव्हर्नमेंट स्कॉलरशिप जे आहे महाडीबीटी पोर्टलवरतीचं, त्याचं असिस्टन्स सुद्धा आपण इथे प्रोव्हाइड करतो आहे. जर तुम्ही त्यासाठी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही या प्रेझेंटेशन नंतर एक गुगल फॉर्म सर्क्युलेट केला जाईल, त्याच्यामध्ये तुमचा इंटरेस्ट जो आहे तो शेअर करू शकता. त्याच्या अकॉर्डिंग आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल आणि पुढील गायडन्स प्रोव्हाइड करेल. Okay, so thank you so much everyone. आणि मी ऋषिकेश सर आणि व्हायब्रंट कन्सल्टन्सीचे आभार मानतो की ज्यांनी या गोष्टीचं इम्पॉर्टन्स समजलं आणि विद्यार्थ्यांना अजून कशा प्रकारे फायदा मिळून शक मिळून देऊ शकतो फायनान्शियली, त्यासाठी त्यांचं कन्सर्न इथे त्यांनी शो केलं. Okay, thank you so much आणि all the best everyone.
Thank you so much Sujay. Sujay सरांनी जे आता तुम्हाला सांगितलेलं आहे खूप जास्त महत्वाची माहिती आहे. म्हणजे तुम्ही विचार करत असाल की जसं की त्यांनी काही कंपनीचं नाव सांगितलं, कोलगेट आपण डेली यूज करतो, पण मला आपल्याला माहिती नाहीये की ते त्यांच्याकडून आपल्याला स्कॉलरशिप मिळू शकते का. आपण बँक लोनमध्ये जातो एज्युकेशन लोन घेण्यासाठी, पण आपल्याला हे अवेअर नाहीये की आपल्याला त्यांच्या थ्रू आपल्याला स्कॉलरशिप मिळू शकते का. थोडक्यामध्ये काय, गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप तर मिळणारच आहे, परंतु महत्वाचं आहे की एक्स्ट्रा बेनिफिट मिळत असेल तर तो का सोडायचा. त्याच्यामुळे तुम्ही प्रायव्हेट स्कॉलरशिपवर देखील तेवढाच फोकस ठेवा. त्यांनी काही नंबर्स दिलेले आहेत, मी आपल्या ग्रुपमध्ये देखील ही माहिती प्रोव्हाइड करतो. आपल्या ग्रुपमध्ये देखील एक गुगल फॉर्म सर्क्युलेट करतो, त्याच्यावरची सर्व माहिती फिलअप करा. तुम्ही या कॅटेगरीमध्ये बसत असाल किंवा या पर्सेंटेजच्या कॅटेगरीमध्ये बसत असाल तर नक्कीच हा गुगल फॉर्म फिलअप करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या स्कॉलरशिपचा बेनिफिट घेण्याचा प्रयत्न करा. ज्या पद्धतीने सरांनी सांगितलेलं आहे की आपल्या व्हायब्रंट थ्रू आपण हे सर्व करत आहेत, तर जर तुम्हाला स्कॉलरशिपचा बेनिफिट नाही मिळाला तर ती तुमची तुम्ही तुमची जी तेवीसशे रुपयाची जी फीस असेल ते तुम्हाला रिफंड होईल. जर आणि रिन्युअलसाठी तुम्हाला एक्स्ट्रा पुन्हा ते रिन्युअल तुम्ही करू शकता. अशी अगदी त्या पद्धतीने आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला असं बिलकुल काही नसणार आहे की तुम्हाला बेनिफिट मिळणारच नाही. त्यामुळे अधिक अधिक प्रमाणामध्ये तुम्हाला जर बेनिफिट घ्यायचा असेल नक्कीच सर्वांनी या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष द्या आणि हा फॉर्म गुगल फॉर्म मी सर्क्युलेट करतो, तो जास्तीत जास्त पद्धतीने विद्यार्थ्यांनी भरा. सर्व आपल्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि संभाजीनगरच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी या स्कॉलरशिपचा बेनिफिट घेण्याचा नक्की प्रयत्न करा मित्रांनो. Thank you so much.